श्री स्वामी समर्थ. तर चला तर आपण करूया बुंदीचे लाडू. आता कशा प्रकारे करायचे आहे आपल्याला motichurladu. तर चला आपण रेसिपी प्रथम आपण दोन वाट्या आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीचं पीठ आता आपण छानपैकी चाळून घ्यायचं आहे, म्हणजे ते गुटळ्या होणार नाही. छान चाळून घ्यायचं मस्त, आपल्याकडे चाळणी असेल ते. आणि आपण भज्याचं पीठ ज्याप्रमाणे मळतो त्याप्रमाणे आपल्याला ते भज्याचं पीठ चांगलं छान हलवून घ्यायचं आहे. ते याप्रमाणे छान हलवून घेतलं आपण, बघायचं आपण याप्रमाणे केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता कलर टाकायचा आहे. आपल्याला कलर टाकायचा ह्याच्यामध्ये छान, म्हणजे आपल्याला केशरी कलरचे आपल्याला बजरंगबलीसाठी आपल्याला हा नैवेद्य करायचा आहे लाडूचा. तर आपण त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, आपल्याला बिनमिठाचा करायचा. आता महा मारुतींना जो प्रसाद आहे तो आपल्याला बिनमिठाचाच करायचा असतो. आता आपण ह्याप्रमाणे छानपैकी चांगलं मस्त छान हलवून घेतलं, म्हणजे आपल्याला केशरी कलर आला पाहिजे त्याच्यासाठी. तर आता मग आता आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये आपल्याला मस्त बघा ते बॅटर किती छान झाले बघा. आता आपल्याला कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं. प्रथम आपण कढईत तेल टाकायला ठेवूया. एका साईडला आपल्याला कढई गरम झाली आहे, आपण आता तेल टाकून घेऊया. जसं आता तेल टाकून घेतलं आता आपण तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इथं सगळं चाचणीसाठी आपल्याला साखर घ्यायची आहे. आता दीड वाटी साखर दीड वाटी साखर घेतली आहे, त्यात थोडंसं आपल्याला अर्ध वाटी पाणी टाकायचं आहे. छान हलवून घ्यायचं आहे. आता आपण आपलं तेल पण गरम झालेलं आहे. आता आपल्याला याच्यात वाटीच्या साहाय्याने आपल्याला बुंदी टाकायची चाळणी. छान मस्त किती छान पडते पहा बुंदी. याप्रमाणे आता आपल्याला बुंदी काढून घ्यायची आहे. जास्त आपल्याला ती कडक नाही करायची. आता छान मस्त काढून घेतलेलं आहे. आता आपण याप्रमाणे करायची आपल्याला, ती कच्ची पण राहणार नाही, पण मन जास्त कडक सुद्धा होऊन द्यायची नाही. आणि ते आता आपल्याला एकसारखी आपल्या, कारण मी प्रथमच केलेला आहे हे लाडू. आता आपण काय करायचं आहे, हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. मिक्सरमधून काढून एकसारखं होतं. मग आता आपली ही चाचणी पण तयार झाली. त्यात आपलं वेलची पूड टाकायची आहे, थोडीशी वेलची पूड पण टाकायची आणि त्याच्यात थोडासा फूड कलरसुद्धा टाकायचा आपल्याला केशरी कलरचा, कारण ह्याच्यामध्ये कमी आल्यानंतर याच्यात पण थोडासा टाकला म्हणजे आता आपली लाडूचं जे आहे ते छान होऊन जातं. आता आपण ही चाचणी तयार झाली, आता आपलं लाडूचं मिश्रण त्याच्यामध्ये टाकायचं आहे बारीक केलेलं. आता छान हलवून घ्यायचं एकसारखं मस्तपैकी, सगळीकडे ती साखर लागली पाहिजे. आणि जरा वेळ थोडंसं हलवून हलवून थोडंसं बेटर छान असं आटून दिलं पाहिजे, थोडंसं, जास्त पण नाही.
असं मस्त त्याप्रमाणे करायचं आहे आपल्याला. मग किती छान झालं. आणि त्यात आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. कुणी आपण तुम्ही काजू बदाम हे सुद्धा टाकू शकता किंवा खरबुजाच्या बिया टाकू शकता. तर मी काही हे टाकलं नाही. आता आपल्याला छानपैकी बघा किती सुंदर मिश्रण झालंय. आता चला आता आपण वा बजरंगबलीसाठी आपल्याला मस्त छान लाडू वळून घेऊया. माझ्या दीदीला फार आवडतात मोतीचूरचे लाडू. आता विकत आणण्यापेक्षा आपल्या घरीच केलेल्या किती छान बरं. हे पहा किती सुंदर झाले लाडू. घ्या तर मग आता मस्तपैकी खाऊन किती छान झालेत लाडू. बजरंगबलीला नैवेद्य दाखवल्यानंतर आपण खाऊन घेऊ. आणि मोतीचूरचा लाडू आपण महादेव आपलं बजरंगबलीला दाखवल्यानंतर त्याच्यात आपण नैवेद्य.